नमस्कार मित्रांनो, कसे तुम्ही? आशा करते एकदम स्वस्थ मस्त आणि खुशाल असाल, आपल्या घरी एकदम सुखात असाल. बट एक रिक्वेस्ट आहे, तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब नाही केले असेल, नेहमी तुम्ही आमची व्हिडिओ पाहत असेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जे नवीन आज आमची व्हिडिओ पाहत आहे त्यांनाही लवकरात लवकर सबस्क्राईब करायची विनंती करेल आणि लाईक करा, कारण की फॅशन अकॉर्डिंग तुम्हाला भरपूर माहिती देणार आहे. त्याच्यासोबत अजमेरा फॅशन जी Surat तली सर्वात मोठी कापड निर्माता कंपनी आहे, त्यांची जी पॉलिसी असते, कशा पद्धतीने ते माल विक्री करतात किंवा एक डायरेक्टली फॅक्टरी प्राइस मध्ये एक डीलरला, एक होलसेलरला, एक हाऊसवाईफला घरातला बिझनेस करायला सांगतात आणि तेही एक रोजगार देतात. म्हणजे आपण जर आपण काही नाही केलं, घरात बसलेले आहेत, त्यांना जर काम करायला शिकवलं आणि त्यांनी जर हा काम केला तर त्यांनाही रोजगार मिळतो. म्हणजे एक बसल्यापेक्षाही इन्कम जास्त चांगली ते वस्तू का देते अजमेरा फॅशन. आणि तशीच आमच्या चॅनलवर तुम्हाला बिझनेसची माहिती सुद्धा मिळणार आहे, कपडा कसा विक्री होतो, कशा पद्धतीने निर्माण होतो, फॅक्टरीमध्ये कसे बनतात ते आमच्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळतात. तर नक्की तुम्ही चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा. तर आजचे कलेक्शन नऊवारी आणि दहावारीचे कलेक्शन आणलेले आहे, फुलफिल करूया रिक्वायरमेंट आहे तर आपल्याला नऊवारी आणि दहावारीचे कलेक्शन Surat त मिळेल का, कारण की मोस्ट ऑफली नऊवारी आणि दहावारीचे जो कलेक्शन आहे तो बेसिकली फक्त आणि फक्त maharastra ला चालतं, अदर स्टेटला नऊवारी दहावारी यांचं अर्थच त्यांना माहित नसतं. ते कलेक्शन आज आपण या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहे आणि प्रश्नाचं उत्तरही देणार आहे की दहावारीचं कलेक्शन ही मिळतं, नऊवारीचं कलेक्शन ही अजमेरा फॅशन मध्ये मिळतं आणि सहावारीचंही कलेक्शन अजमेरा फॅशन मध्ये मिळतं. हे तर झाले साड्यांचे. अदरवाईज तुम्हाला kurti, dress material, ladies and garment, men's वेअरचे collection, kids वेअरचे collection, तुम्हाला बुरखे पाहिजे किंवा टॉवेल, हँकी, रुमाल पासून भरपूर कलेक्शन तुम्हाला एका छताखाली मिळणार आहे. तर आपण पाहूया नऊवारी आणि दहावारीचे कलेक्शन. तर सर्वात अगोदर मी तुम्हाला दाखवते अगदी छान आणि सिंपल सोबर लुक येणार आहे, तशी ही डिझाईन राहणार आहे. अगदी सुंदर आणि छान असं कॉन्सेप्ट तुम्हाला मिळणार आहे. दहावारीचा हा कलेक्शन राहणार आहे. पर्टिक्युलर इथे बारकोड सिस्टम असते, बारकोड सिस्टमनीच पर्चेसिंग होते, म्हणजे तुम्हाला काही फसवा फसवी नाही व्हावं. बारकोड सिस्टम मी तुम्हाला एक क्लिअर करायला सांगते की छोटे व्यापारी येतात आपल्याकडे, तर छोट्या व्यापारींसाठी काही वेगळं प्राइस नाहीये, किंवा कोणी मोठे व्यापारी येत आहे जे दुकान करताय किंवा शोरूम करताय त्यांच्यासाठी वेगळी प्राइस नाहीये, किंवा कोण होलसेलर आहे त्यांच्यासाठी वेगळी प्राइस नाहीये.
फिक्स रेट मध्ये तुम्हाला इकडनं प्रॉडक्ट मिळणार आहे. फक्त जे आर्मी पसंत आहे किंवा अपंग आहे त्यांना दोन पर्सेंटचा डिस्काउंट आमच्या कंपनीच्या तरफ तुम्हाला मिळेल. तर इथे मी तुम्हाला दाखवते ग्रीन कलर आणि भगवा कलर, त्याच्यामध्ये एम्ब्रॉयडरीचं काम झालेलं आहे. ही जी साडी आहे ना, तुम्ही कार्यक्रमाला नेसणार ना तर अगदी छान लुक येणार आहे. तसा हा कलर आणि डिझाईन आहे, हिरवा विथ तुम्हाला ऑरेंज कलर मिळत आहे. ह्याच्यानंतर मी तुम्हाला दाखवते हे राहणार आहे, ही नऊवारी नऊ मीटरची साडी राहणार आहे. पाहू शकता परफेक्टली तुम्हाला माहिती दिली असते. आणि एक अजून एक प्रश्न होता की आम्ही हे जे काही माल घेते तर इथे तुम्ही कस्टमर पाहताय, तर हे कस्टमरनी समजा एक बंडल पूर्ण माल घेतला, हा बंडल पूर्ण त्या लोकांनी पर्चेसिंग केला, तर या बंडल मध्ये कोणची साडी कितीची आम्हाला कसं समजेल, कसं काय होणार, तर बिल येणार. प्रत्येक साडीमध्ये त्या प्रॉडक्टचं नाव लिखलेलं असतं. म्हणजे हे पहा, इथे नाव लिखलेलं आहे मन डॅश यशोदा करून बारकोड सिस्टम आहे. ही बारकोडचं फॉर्म आहे, त्याच्याने स्कॅन करू शकता. जर नाही समजत, काही अडचण येत असेल तरी आम्ही उभे तुमच्या पाठी मागे, कारण की अजमेरा फॅशन डायरेक्ट फॅक्टरी मधनं माल देते आणि सर्व लोकांना पुढे जायचं एक अपॉर्च्युनिटी देते, म्हणून तुम्हाला बारकोड सिस्टम मिळणार आहे. आणि जेही बंडल आहे त्या बंडल तुम्ही जाणू शकता, त्याची प्राइस काय आहे, त्याची डिझाईन काय, प्रत्येक व्हेरायटी तुम्हाला जोपर्यंत नाही समजणार तोपर्यंतची जबाबदारी आमची स्वतःची राहते. इथे मी तुम्हाला दाखवते कॉटन मध्ये हा जो कपडा राहणार आहे कॉटन सिल्क मध्ये मिळणार आहे. पाहू शकता इथे कलीचं काम झालेलं आहे. ही कलीची डिझाईन तुम्ही बघू शकता, अगदी भारी आणि छान डिझाईन तुम्हाला दहावारी नऊवारी मध्ये मिळणार आहे. हे पहा, इथेही तुम्ही पाहू शकता कॉटन सिल्क मध्ये ही डिझाईन राहणार आहे. नऊ मीटरची साडी राहणार आहे, प्रॉपरली नऊ मीटर येणार आहे साडीचा जो कट राहणार आहे. तर जर तुम्हाला अशा पद्धतीचं म्हणजे थोडस वेगळ्या स्टाईल मध्ये वेअर करायची असेल तर चेक्स पॅटर्न मध्येही तुम्हाला इथे साडी अवेलेबल आहे. ही साडी आपण बघूया किती मीटरची आहे, परफेक्टली लिखलेलं असतं, तशाच पद्धतीने तुम्हाला मिळणार आहे. तर ही साडी जी आहे ती तुम्हाला दहा मीटरची मिळणार आहे. पुन्हा चेक्स पॅटर्नचं काम झालेलं आहे आणि पल्लूचा जो भाग आहे तो अशा पद्धतीने तुम्हाला मिळणार आहे चेक्स मध्ये सिल्वर जरीमध्ये. ह्याच्यानंतर मी तुम्हाला व्हाईट बेस दाखवणार आहे. मित्रांनो कलेक्शन खूप आहे, पण शक्य तेवढं कलेक्शन मी तुम्हाला दाखवू शकते, कारण की कस्टमरांची भीड इथे खूप जास्त आहे. प्रचंड लोक आलेले आहे वेगळ्या वेगळ्या राज्य म्हणा, देशा म्हणा, गावा म्हणा, प्रत्येक लोकांना व्यवसाय करायचे आणि जिथे स्वस्त मिळतं, जिथे चांगलं मिळतं तिथे लोक असतातच असतात. तशीच कंपनी आहे अजमेरा फॅशन. तुम्ही या बघा, तुम्हाला संपूर्ण माहिती मी देणार. त्याच्यानंतर पर्चेसिंग तुमची होणार. पर्चेसिंग झाल्याच्या नंतर बाय ट्रान्सपोर्टनी किंवा तुम्ही बाय हँड घेऊन जायचा विचार करताय, तुम्ही स्वतः येताय आणि स्वतः घेऊन जायचा विचार करताय, तेही प्रोसेसिंग अवेलेबल आहे. व्हाईट कलर चार्ट साऊथला म्हणजे तमिळनाडूला पोंगलच्या दिवशी वेअर करत असतात आणि काही आपले कार्यक्रमही आहे, जसं maharastra ला भीम लोका वगैरे आहेत ना, ते लोक लग्ना प्रसंगामध्ये अशी व्हाईट कलरची बेस, त्याला गो गोल्डनचं पूर्ण जरीचं जो काम असतो तो ते वेअर करत असतात. तिथेही तुम्हाला बॉर्डर अगदी भारी मिळते. तशी व्हेरायटी तुम्हाला इथे डायरेक्टली फॅक्टरी मधनं मिळणार आहे. कपडा क्वालिटी जसं तुम्हाला हवं तसं तुम्हाला भेटणार आहे. व्हेरायटी खूप आहे, शक्य तेवढं कलेक्शन दाखवते. हे पाहू शकता, इथे डार्क ग्रीन कलर मिळते आणि काटाचं काम अगदी वेगळ्या स्टाईल मध्ये आहे. डिझाईन कॉन्सेप्ट पण तुम्हाला अगदी भारी भारी मिळणार आहे, जसं तुम्हाला हवं तसं मिळणार आहे. आणि ही पेशवाई पैठणी राहणार आहे, अगदी छान डिझाईन पण अगदी भारी. पिवळा कलर, त्याच्यासोबत हिरवा कलरचा कलर कॉम्बिनेशन. पल्लूचा भाग दाखवेल, हे पहा, पल्लू मध्येही अगदी भारी डिझाईन केलेली आहे. मोराचा जो फिगर आहे तो तुम्ही पाहू शकता, जे कार्डचं जो काम आहे ते तुम्ही पाहू शकता. तर तुम्ही ह्या बाजूला बघू शकता लोकांची भीड इथे आहे. नवीन नवीन कलेक्शन जसं तुम्हाला पाहिजे असेल तसं तुम्हाला one of destination Ajmera fashion मध्ये मिळून जाणार आहे. तुम्हाला कलर, डिझाईन, पॅटर्न जसं पाहिजे असेल तसं तुमच्या बिझनेसला ग्रो करायसाठी संपूर्ण कलेक्शन तुम्हाला इथे फॅक्टरी प्राइस मधनं मिळणार आहे. व्हेरायटी खूप सर्व मिळणार आहे, म्हणून लोक इथे आलेले आहेत. तुम्ही यायचा विचार केलेला आहे तर आमचं प्रॉपरली ऍड्रेस राहणार आहे Raghukul Textile Market, कमिला दरवाजा, Ring Road, gate number तीन, पंधरा नंबरची लिफ्ट, थर्ड फ्लोअरवर. आल्यावर तुम्ही नक्की आधार कार्ड किंवा पान कार्ड तुमच्यापाशी काही ना काही आयडेंटिटी नक्की घेऊन या. जर तुमच्यापाशी जीएसटी नंबर असेल तरी चालेल आणि नसेल तरी काही हरकत नाही, एक आयडेंटिटी प्रूफ नक्की घेऊन या. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय महाराष्ट्र.